हॅलो फ्रेंड्स, आज आपण दिवाळीच्या फराळातील अतिशय महत्त्वाचा असा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजेच बेसनाचे रवेदार असे लाडू. बऱ्याचदा बेसनाचे लाडू हे टाळायला चिपकतात किंवा ते तोंडात टाकता विरघळत नाही, पिठाळ लागतात. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण काय काय केलेलं आहे ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी प्रथम मी इथे घेतलेलं आहे बेसन. तर हे बेसन मी रेडीमेड घेतलेलं आहे, कुठे तुम्हाला चक्कीवरून दळून आणायची गरज नाही किंवा डाळी भाजायची गरज नाही. तर हे बेसन मी तीन वाट्या घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या काही गाठी असेल ते सगळ्या निघून जातील. आता यामध्ये मी पाऊण वाटी तूप हे घेतलेलं आहे. तर हे पाऊण वाटी तूप मी सुरू प्रथम कमी टाकणार आहे आणि त्यामध्ये मी अर्ध्या अर्ध्या बॅचने बेसन हे भाजून घेणार आहे. कारण म्हणजे कढई ही जाडबुडाचीच घ्यायची आहे, म्हणजे आपले बेसन खाली जळणार नाही. आणि बेसन भाजताना गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे. बेसन भाजताना जर तुम्हाला वाटत असेल की कोरडं भाजलं जात आहे तर तुम्ही पुन्हा चमचाभर तूप वाढवायचं आहे. बेसन भाजताना त्याचे गाठी देखील मोडून घ्यायचे आहेत, म्हणजे छान भाजलं जातं. बघा आता हे बेसन खूप छान भाजलं गेलेलं आहे. आता मी ते परातीमध्ये काढून घेत आहे. जे तूप होतं ते सगळं मी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी ते बेसन टाकून घेत आहे. आता हे बेसन भाजताना मला पुन्हा तूप लागणार आहे, तसं तसं मी इथे घेणार आहे. बेसन लागेल तसं मी तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे. जेव्हा बेसन भाजायला आलेलं आहे तेव्हा त्याला खूप छान तूपही सुटलेलं आहे आणि त्याचा खूप छान असा गोळा देखील बनलेला आहे. तर तेव्हा आपण हे बेसन काढून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी बेसन कसं भाजलेलं आहे हे समजण्यासाठी एकच करायचं आहे की बेसनाला खूप छान तूप सुटतं भाजल्यानंतर, अतिशय हलकं असं वाटतं ते हलवताना, आणि दुसरं म्हणजे खमंग असा वास येतो आणि त्याचा कलर पूर्णपणे चेंज होतो. बेसन भाजल्यानंतर ते लगेच काढायचं आहे, कढईमध्ये अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर बेसन खालून लाल होतं आणि लाडवाला जळकी अशी चव लागते. त्यासाठी मी इथे झारा वापरलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की मी कसं करून घेत आहे. तर आता लाडू हे कणेदार आणि रवेदार होण्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतले आहे एक वाटीभर बारीक रवा, ज्याला आपण झिरो नंबरचा रवा म्हणतो. हा डीमार्टला सुद्धा मिळून जातो किंवा कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातो. या दिवाळी सीझनमध्ये हा रवा हमखास बाजारामध्ये आलेला असतो, त्यामुळे आपण हा एक वाटीभर रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजलं होतं ना त्याच वाटीने आपण रवा सुद्धा मोजून घ्यायचा आहे. रवा भाजताना एक चमचाभर मी तूप देखील यात टाकलेलं आहे. रवा छान लालसर असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्याची निशाणी म्हणजेच रवा हा लालसर होतो आणि हलवताना खूप छान असा हलका हलका जातो. तर हा असा हलका फुलका रवा तयार झाला आहे लाडूसाठी. आणि तुम्ही बघू शकता की बेसनाला किती छान तूप सुटलेलं आहे. आता यावरच हा रवा आपल्याला ओतून घ्यायचा आहे, गरम कढईमधून तो काढून घ्यायचा आहे. या रव्यामुळे काय होईल की जे बेसनाचं जे तूप आहे ना ते सगळं मुरेल आणि लाडू खूप छान बनतील. अजिबात डब्यात भरल्यानंतर ते खाली बसत नाहीत किंवा त्याचा आकारही बिघडत नाही. आता हे ना रवा आणि बेसन जे आहे ना ते छान आपण एकत्र कालवून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी परातीमध्ये काढून ठेवायचं आहे. आता यामध्ये मी मिक्सरला वाटलेली साखर ही चाळून टाकणार आहे. आता या ठिकाणी मी दोन वाट्या साखर इथे घेतलेली आहे. बेसन आणि रवा ज्या वाटीने मी मोजला होता ना त्याच वाटीने मी साखर देखील मोजून घेतलेली आहे. दोन वाट्या साखर पुरेशी आहे. जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तुम्ही दोन तीन चमचे वर घेऊ शकतात, पण माझ्यामध्ये दोन वाट्या साखर ही भरपूर होते. आता या ठिकाणी आपण इलायची पावडर सुद्धा टाकून घ्यायची आहे लाडूमध्ये. वेलदोडे हे मिक्सरला मी वाटून घेतलेले आहे. जराशी जाडसर झाले असल्यामुळे मी ते आता चाळून टाकत आहे. त्यातला जो हिरवट भाग आहे तो चाळणीमध्ये येऊन जाईल आणि इलायची पावडर ही लाडूमध्ये छान गाळून पडेल. आता हे सर्व जिन्नस छानपैकी दोघं हाताने कालवून घ्यायचं आहे.
अगदी आपल्या दोघं हातांच्या तळव्याने ते छान घासून घासून एकत्र करायचं आहे. आपल्या हाताच्या तळव्याच्या उष्णतेमुळे लाडूच्या पिठाला खूप छान चकाकी येते, म्हणजेच काय तूप हे वितळायला लागते आणि लाडूचं पीठ खूप छान एकजीव होतं. जोपर्यंत आपलं हे पीठ छान होत नाही तोपर्यंत हे करायचं आहे. साखरसुद्धा खूप छान मिक्स झाली पाहिजे. आता बघायची लाडू खूप छान बांधता येत आहेत, म्हणजे आपलं पीठ खूप छान एकजीव झालेलं आहे. तर आता आपण लाडू करायला घेत आहोत. तर लाडू कसा करायचा, आपल्या मुठीमध्ये मावेल एवढं आपण लाडवाचं पीठ घ्यायचं आहे. खूप मोठे नाही करायचे आणि खूप छोटे नाही करायचे बघा. तर लाडू हा एका मुठीमध्ये दाबून दाबून छान करायचा आहे की याची पक्की मूठ वळवायची आहे, म्हणजे डब्यात भरल्यानंतर तो फुटला नको पाहिजे म्हणून त्याला छान घट्ट असा बनवायचा आहे. आणि दोघं हातांच्या तळव्यामध्ये ल-, टाकून त्याला गरगरीत असा गोल करायचा आहे आणि त्याला चकाकी खूप छान येते असं केल्यामुळे. तर लाडूला छान डेकोरेशन करण्यासाठी आपण इथे वापरत आहोत सुकामेवा. तर या ठिकाणी मी आता तुम्हाला दाखवत आहे की चाळोळी कशी लावायची. बघा लाडू किती सुरेख दिसत आहे. असे लाडू आपण रुखवतात सुद्धा ठेवत असतो. तर आता बघा तुम्हाला दाखवत आहे की काजू आणि बदाम सुद्धा असं आपण सुरीने दोन खाप्याची करायची आहेत. हा आहे पिस्ता. आता तुम्हाला दाखवत आहे की पिस्ता किती छान लावल्यानंतर लाडू किती छान दिसत आहे. तर आता आपण लावत आहोत या ठिकाणी बदाम. तर बदामाचे दोन खाप मी केलेले आहेत, त्याचा एक भाग मी याला लाडू लावलेला आहे. बघा किती सुरेख असं रूप आलेलं आहे लाडवाला. तर तुम्ही बघू शकता की चार प्रकारचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला यातला जो लाडू आवडत असेल ना तो तुम्ही करू शकतात किंवा आपल्या घरात जो सुकामेवा उपलब्ध असेल त्याप्रमाणे तुम्ही लाडू बनवू शकतात. तर आता सर्व लाडू हे तयार झालेले आहेत. तर आता आजकालच्या ट्रेंडनुसार मी जो लाडू तुम्हाला दाखवत आहेत ना तो लाडू तुम्हाला खूपच आवडणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे दहा ते बारा पिस्ते, ते छानपैकी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे, त्याचा भुगा बनवलेला आहे आणि तो मी लाडूवरती छान असा ठेवून घेतलेला आहे. इतके सुरेख आणि सुंदर हे लाडू बनतात की विचारूच नका. बघता बरोबर सगळ्यांचीच खायची इच्छा होईल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडतील. आणि मुख्यतः हे लाडू रवेदार असे बनतात, तोंडात टाकताबरोबर विरघळतात, कुठेही तुपकट लागत नाहीत किंवा टाळायलाही चिटकत नाहीत. आता आपण लाडू तोडून बघूया की कसा दिसतोय ते. तर तुम्ही बघू शकता की लाडू किती छान कणेदार असं दिसत आहे आणि लाडू मऊ सुद्धा झालेला आहे. लाईकचे बटन दाबून द्या, लाईक करायला कुठेही कंजूसी करू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत किंवा मैत्रिणींना शेअर करा.
तर ह्या दिवाळीत नक्कीच हा लाडू तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा.
त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल.
त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि त्याचबरोबर आपल्या इन्स्टा पेजला आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.